दोनशे आठ रेशन दुकानदारांना ई पॉश मशीन वाटप. पारदर्शी पद्धतीने स्वस्त धान्य दुकानातून लाभार्थ्यांना रेशन वितरित होण्यासाठी तालुक्यातील दोनशे आठ रेशन दुकानदारांना नव्याने दिलेल्या ई पॉश मशीनचे सोमवारी सत्तावीस रोजी वितरण करण्यात आले.
बऱ्याच दिवसापासून स्वस्त धान्य दुकानदाराची ई पॉस मशीनबद्दल अडचणी होत्या. लोकांचे थंब येत नव्हते, कार्डधारक तासन तास उभं राहायचे. त्याच्यामुळे बऱ्याच दिवसांना संघटनेची मागणी होती की आम्हाला नवीन ई पॉस मशीन द्या. काल सत्तावीस तारखेला आपल्या तालुक्यामध्ये दोनशे आठ दुकानदारांना ई पॉस मशीन वाटप केले. त्याच्यामध्ये आता सुविधा उपलब्ध केली. एक तर फोर जी मशीन असल्यामुळे रेंजचा प्रॉब्लेम नाही आणि त्यात ज्यांचे थंब येत नव्हते त्यांच्यासाठी आता I scanner दिले. त्या आय स्कॅनरमुळं एक दुकानदाराचं काम सोपं झालं, कारण आय स्कॅनरवर ताबडतोब त्याचं पावती निघते.
म्हणजे अगोदर तुम्ही थंब घ्यायचे, बऱ्याच लोकांना थंब येत नव्हता, परंतु थंब न आल्यामुळे त्याला राशन मिळत नव्हतं.
हो हो हो.
आता पर्याय म्हणून काय आलं?
पर्याय म्हणून ते I scanner आलं. I scanner म्हणजे आम्ही त्यांच्या डोळ्याला ते आम्हाला स्कॅनर दिले, त्या स्कॅनर आम्ही त्यांच्या डोळ्याला लावलं की ऑटोमॅटिक त्यांचा हे निघतं, माल निघतो.
बर, माल म्हणजे थंबची आता गरज पडणार नाही.
हो हो. आणि नाही, पण आता थंब ज्याची थंब आहे ते आम्ही त्याची थंबच घेणार
नाही आहे, पण समजा एखादा वयोवृद्ध माणूस आहे,
बिलकुल नाही. काय लगेच डोळ आम्ही त्याला डोळ्याचं आय स्कॅनरने धान्य देणार, तो वंचित राहणार नाही,
म्हणजे तो आता राशन पण वंचित राहणार नाही, त्याला त्याचं धान्य त्याला मिळणार.
वंचित राहणार नाही, मिळणार मिळणार.
ही सुद्धा चांगली की शासनासंदर्भात.
हो. तर आणि मशीन फोर जी असल्यामुळं रेंजचा प्रॉब्लेम नाही. पहिल्यांदा रेंज टू जी मशीन होतं, त्याच्यामुळे रेंजच राहत नव्हती.
या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानदाराचे जे संघटनेचे सचिव जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं की मागच्या काळामध्ये रेशन धारकांना जे काही धान्य मिळायचं त्याचा थंब आला जर नाही तर थंब न आल्यामुळं त्यांना रेशन मिळत नव्हतं.
जिल्हा अध्यक्ष.
परंतु आज शासनाने सुविधा उपलब्ध केली की ज्यांच्या डोळ्याला स्कॅनर लावलं की ते मशीन लगेच ते डोळे त्यांचे घेणार आणि लगेच त्यांना त्या त्यांचा तो माल आहे तो माल निघणार आहे, अशी सुविधा झालेली असं त्यांनी सांगितलेलं.